नमस्कार, आपण पाहत आहात KK news Marathi. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी KK news चॅनलला सबस्क्राईब करा.
विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार अजित खोत सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यातून एक वर्षाकरिता तडीपार. विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार अजय उर्फ अजित पांडुरंग खोत, राहणार वडर गल्ली, सांगली याच्यावर खुनाचा प्रयत्न, मारामारी व जबरी चोरी यासारखे गंभीर गुन्हे दाखल होते. अजित खोत याचा परिसरातील नागरिकांना त्रास होत असल्याने त्याच्यावर वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तडीपारीचा प्रस्ताव तयार करून उपविभागीय दंडाधिकारी मिरज यांच्याकडे प्रस्ताव पाठविण्यात आला होता. सदर प्रकरणाची चौकशी करून उपविभागीय दंडाधिकारी मिरज यांनी अजित खोत यास सांगली व कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून एक वर्षाकरिता तडीपार करण्याचे आदेश दिले आहेत. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव, सांगली शहर यांनी रेकॉर्डवरील असणारे सराईत गुन्हेगार यांच्यावर योग्य ती कारवाई करण्याबाबतच्या सूचना दिल्या होत्या. वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे विश्रामबाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीतील रेकॉर्डवरील आरोपी यांना कायद्याची जरब बसावी याकरिता योग्य ती प्रतिबंधक कारवाई करण्याबाबतचा गुन्हे प्रकटीकरण शाखेस आदेश दिला होता. वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे विश्रामबाग पोलिसांनी अजित पांडुरंग खोत याला तडीपार करून गुन्हेगारांना वचक बसविण्याचे काम पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी केले आहे. सदरच्या कामगिरीमध्ये विश्रामबाग पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षक संजय मोरे, पोलीस उपनिरीक्षक अफरोज पठाण, संदीप साळुंके, महादेव घेरडे, अनिल मालगावे, संदीप घस्ते, महम्मद मुलानी, आर्यन देशिंगकर, संकेत कानडे, प्रशांत माळी, शिवाजी ठोकळ यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.